तर बघा, काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आलेला आहे 4 एप्रिल 2025 रोजी राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. संदर्भ क्रमांक 3 मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुदान करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तर या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेल्या कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहे. उपरोक्त पदापैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीचे नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीने नियुक्त होणारे कर्मचारी क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदावरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याचे सामान्य प्रशासन विभागाचे व वित्त विभागाचे विहित केलेले सर्वसाधारण तसेच विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरता पदोन्नतीचे व अनुकंप तत्वावर नामनिर्देशाचे प्रमाण 50-50 असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्यपगत करण्यात आल्याने त्यामुळे निम्न संवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकाची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे ही पदे 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदन शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदुनावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशी हे प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्यांचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदावरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर बघा, आता शासन निर्णय काय झाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः अनुदानित पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पद अनुकंपा नियुक्तीसह 100% नामनिर्देशाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्यामध्ये कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. उपरोक्त मान्यता खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय खाजगी मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्याबाबत तरतुदी विचार करण्यात आले आहे. या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशी सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक 5 अन्वये देण्यात आली आहे. तसेच सदर पदे 100% सरळ सेवेने भरताना यात अनुकंप नियुक्तीचा मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी.
काही संस्थांनी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्याप कार्यरत असल्यास शक्यता आहे. त्यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नती नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्याचे देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे 50% मर्यादित पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. प्रस्तावांतर्गत 100% सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदुनावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याचे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणतेही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदुनामावली नोंदवहीसोबत करणे आवश्यक राहील. सर्व विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावांतर्गत दिनांक 100% सरळ सेवेने बिंदुनामावली नोंदणी तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद 3मध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कारवाई करण्यात येऊ नये. परिच्छेद क्रमांक 3मध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापनांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर केल्यास या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रार प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरण उद्भवल्यास सर्वस्व जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यरत झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदाच्या 80% पदे मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. तथापि या धर्तीवर या आदेशान्वये जी पदे 100% सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे या पदांना देखील एकूण रिक्त पदाच्या 80% पदभरतीची अट लागू राहील. उपरोक्त मान्यता देण्यात आलेली पदे शासन मान्य विविध कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे या तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेले सर्व अटी व शर्ती पालन झाले आहे किंवा कसे याचे खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या शासनाने आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.